राज्यातील अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात शेकडो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. पिके वाहून गेली, जनावरे मृत्युमुखी पडली, घराची घडी कोसळली, तरी शासनाच्या मदतीचा आकडा केवळ दोन हजार पाचशे पन्नास रुपये. इंदापूर तालुक्यातील सणसर येथील शेतकरी सुमित निंबाळकर यांचे तब्बल दीड लाखाहून अधिक नुकसान झाले. मात्र शासनाने दिलेली मदत ही हसण्याजोगी ठरली. या मदतीविरोधात शेतकऱ्यांमध्ये संताप उसळला असून त्यांनी ती मदत कृषी मंत्र्यांना परत करण्याचा इशारा दिला आहे. सरकारने मे आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीग्रस्त भागासाठी हजारो कोटींच्या मदतीची घोषणा केली असली तरी प्रत्यक्षात ती मदत तुटपुंजी आणि दिखाऊ ठरत असल्याची भावना जनतेत आहे. राजकीय पक्ष, शेतकरी संघटना आणि स्थानिक नेत्यांकडून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी होत असताना शासन मात्र नेहमीप्रमाणे फक्त घोषणांवर समाधानी आहे. शेतकऱ्यांसाठी जी काही मदत केली जात आहे ती अवघ्या तीन हजार पाचशे रुपयांच्या घरात आहे. अधिकच्या मदतीसाठी राज्य सरकारला केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवून मदत मिळणार आहे. त्यामुळे पुढील काळात केंद्र सरकार किती प्रमाणात महाराष्ट्र शासनाला मदत करेल यावर सरकारची मदतीची भिस्त अवलंबून आहे. शेतकऱ्यांच्या जगण्यातला हा संघर्ष आता केवळ हवामानाशीच नाही तर शासनाच्या असंवेदनशील धोरणाशीही आहे. सहकारी बँका, सोसायट्या आणि स्थानिक प्रशासनाचे कारभारसुद्धा निष्क्रिय असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याऐवजी अधिक कर्ज आणि निराशा यांच्या गर्तेत ढकलले जात आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट असली तरी शेतकऱ्यांच्या जीवनमरणाच्या प्रश्नात आर्थिक तूट हा बहाणा चालणार नाही, अशी प्रतिक्रिया विविध शेतकरी नेत्यांकडून व्यक्त होत आहे. हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीचा प्रश्न येईल, पण तीही केवळ राजकीय तोडगा ठरेल की खरं समाधान याबद्दल शेतकरी साशंक आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्याला खरी गरज आहे ती मदतीची, मात्र ही मदत खरोखर मदत ठरावी, थट्टा नको, हीच अपेक्षा.